आणि आता इतर सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा धावता आढावा घेऊया Superfast. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक 13 ऑक्टोबरला मुंबईमध्ये पक्ष कार्यालयामध्ये बैठकीचं आयोजन. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंच्या अध्यक्षतेखाली होणार बैठक. क्रीडामंत्री माणिकराव कोकाटेंवर राष्ट्रवादीकडून मोठी जबाबदारी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी 3 जिल्ह्यांची जबाबदारी. कोकाटे नाशिक, धुळे आणि जळगावसाठी पक्षाचे संपर्क मंत्री. छगन भुजबळांना बाजूला ठेवत माणिकराव कोकाटेंना संधी. छत्रपती संभाजीनगरमध्ये उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या स्वागतासाठी संजय शिरसाटांची बॅनरबाजी. त्यावर जिल्ह्यातील 5 आमदारांचे फोटो, मात्र अब्दुल सत्तारांचा फोटो नसल्यामुळे सत्तार कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत, तर फोटो चुकून राहिला असेल, शिरसाटांचं स्पष्टीकरण. ओबीसी समाजाला आरक्षण देताना मराठा समाजानं कधी विरोध केला का, कधी मोर्चे काढले का किंवा अशा पद्धतीनं वक्तव्य केलं का? राधाकृष्ण विखे पाटलांची ओबीसी मोर्चावर प्रतिक्रिया. तर मराठा आरक्षणाचा ओबीसी बांधवांना नाही, पुढाऱ्यांना आक्षेप, विखेंची टीका.